परमार्थात आपल्या सावलीला ठेवणारे संत आहेत आणि व्यवहारामध्ये आपल्याला सावलीत ठेवणारा फक्त बाप आहे लतीफ, दुसरा कोणी नाही. बाप करी जोडी लेकुराची ओढ.
बाप करी जोडी लेकुराची ओढी.
काय आवाज आहे, वा.
बाप करी जोडी लेकुराची ओढी.
बाप करी जोडी लेकुराचे ओढी.
काय करतो बाप ऐका, बाप काय करतो ऐका.
बाप करी जोडी लेकुराचे
आपुली कुरवंडी माळवणी.
10 किलोमीटरचं अंतर कापतो ऐका, 10 किलोमीटरचं अंतर कापतो, कुणाच्या शेतामध्ये राबतो. हो, मला बोलताना बोलू द्या, बोलणं झाल्यावर तुम्ही गा. कैलास महाराज ऐका, बाप काय करतो ही कुठली कविता नाही, हा अभंग आहे बरं का. हा अभंग आहे तुकोबारायांचा. आईसाठी अभंग आहे तुकोबारायांचे, बापासाठी अभंग आहे तुकोबारायांचे. असं म्हणू नका मायबाप कीर्तनात सांगता येत नाही, सांगता येतं. मायबाप सांगता येतात, पण संतांनी जे सांगितले ते सांगता येतात. सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे ज्ञानोबाराय म्हटलेत. किती ओव्या सांगू, किती अभंग सांगू, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त तुकाराम महाराज म्हटलेत. आणि हाच अभंग बापासाठी तुकोबारायांचा आहे. काय करतो बाप? अरे 1 क्विंटलचं पोत आहे तर 50 क्विंटलची ट्रक खाली करतो, 15-15 दिवस घरी येत नाही. माझा पोरगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, त्याला चांगल्या बंगल्यात तो असला पाहिजे, त्याचं थाटात लग्न झालं पाहिजे, माझ्या मुलीला चांगलं घर मिळालं पाहिजे. याच्यासाठी कष्ट करणारा बाप असतो. स्वतःचं शरीर थकवतो, दमवतो, पण तुम्हाला मला मालक बनवतो रे. जगामध्ये नोकर बनवणारी लाखो माणसं आहेत, तुम्हाला वापरून घेणारी माणसं सापडतील, पण मालक बनवणारा फक्त बाप आहे. संत म्हणतात
आपुली कुरवंडी वाडवानी रे कुरवंडी वाडवानी वाडवणी वाडवणी.
एकदा पाठीचा कणा खराब झाला ना. ओ नेवासा तालुका खामगावकर ऐका, एका गणेश दादाच्या वर्षश्राद्धाला आला, त्यांची 2 मुलं आज अनाथ आहेत. ओ आज एवढा सुंदर कार्यक्रम जर त्यांनी बापासाठी ठेवला असेल तर ऐका, तुमचा बाप जर घरी जिवंत असेल तर या 2 हातानं तुमच्या बापाला उचला. त्याला जेवता येत नसेल तर काला करून जेवू घाला, त्याला चालता येत नसेल तर या 2 हातानं चालवा. अरे मायबाप निघून गेल्यावर तर 10 लाख खर्च करू नका, मायबाप जिवंत असताना हे 2 हात त्यांच्या सेवेला द्या. म्हातारा झाला म्हणून फेकून देऊ नका.
मायबाप फेकून देणं याच्यापेक्षा मोठं पाप नाही. आणि जिवंत असणाऱ्या बापाची सेवा करून पहा, विश्वाचा मालक तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा रे दादा, बाप खूप करत असतो, पाठीचा कणा खराब झाला, शरीर खराब होतं, तसा घरातला कणारूपी बाप निघून गेला, घर अंधारामध्ये जातं. तुकोबाराय म्हणतात त्याच्या एवढे उपकार आपल्यावरती कुणाचे नसतात. ऐका दादा,
आपुली
पाठीचा कणा खराब झाला, कोणत्याही अहमदनगरच्या हॉस्पिटलमध्ये जा, डॉक्टर म्हणतो एकदा कणा खराब झाला की शरीर खराब आहे. तसं घरातला कणारूपी बाप निघून गेला की घरामध्ये अंधार आहे. आमचे विठ्ठलराव लंगे पाटील आले, माझ्यावरती त्यांचं विशेष प्रेम आहे. आपल्या भागाचे कर्तृत्ववान नेते आहेत, सामाजिक बांधिलकी त्यांच्याकडे आहे, आपण त्यांना सांभाळा. पुन्हा सांगतो, लंगे पाटील आलेत म्हणून आपण सगळे 2 तासापासून कीर्तन ऐकताय म्हणून एवढं 2 तास कधी 12 वाजले कळाले नाही. जाता जाता सांगतो, लंगे पाटील हे भरत महाराज, ओंकार महाराज, हे कैलास महाराज आज महाराष्ट्रातले टॉप 10चे गायक वादक आहेत. यांना पाहायला लोक गर्दी करतात, यांचं गायन ऐकायला लोक गर्दी करतात. या आगळे पाटील परिवाराने या तिघांचा मेळ जोडून आणला. एवढे मोठाली गायक वादक तुम्ही आणली, एवढं गोड कीर्तन, एवढे कीर्तनकार इथं बसलेले आहेत, एवढा सुंदर सोहळा तुम्ही जर आमच्या संतोष महाराज पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी करताय. माझं एक वाक्य जाता जाता घेऊन जा. 2009 पासून मी रोज 2 कीर्तनं करतो, 1000 किलोमीटर. महाराष्ट्रात इंदुरीकर महाराजा एवढी कीर्तनं कोणीच केली नाही म्हणतात लोक. का? अंगाला केस जेवढी तेवढी कीर्तनं केली त्यांनी, बरं का. हो खरंच सांगतो, 3 कीर्तनं एका दिवसाला इंदुरीकर बाबा करतात सरासरीने. तर त्यांना विचारा, अजून अर्धा नगर जिल्हा पाहिला नाही त्यांनी, बरं. तर महाराष्ट्र कधी पाहणं होईल, देश कधी पाहणं होईल आणि जग कधी पाहणं होईल, तेवढं आयुष्य आपल्याकडे नाही. पण आता ऐका, 3 पृथ्वीच्या प्रदक्षिणा मारणं एवढं आयुष्य लंगे पाटील आपल्याकडे नाही.